नमस्कार, Swara Bhise यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला मेथीच्या भाजीची रेसिपी तयार करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी भाजी बारीक नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वाटलंच तर तुम्हाला आणखी छोटी पाहिजे असेल तर बारीक चिरू बी शकता. आणि मग भाजी ती करायला घ्यायची. तेल घेतले, इथं मी डाळ भिजाय घातली मुगाची, 15 मिनिट झालं. थोडीशी मिरची घेतली आणि लसूण ठेचून घेतलाय. शेंगदाणे बारीक केलेले आहेत आणि मीठ घेतलेले. शेंगदाणे जास्त बारीक करायचे नाहीत, थोडेसे 4-5 तुकडे झाले पाहिजे एका शेंगदाणे असे घ्यायचे. आता मी तेल ओतते कढईत. तेल चांगलं गरम व्हायला लागलं की आपण त्यात लसूण टाकूया. आणि लसूण पण चेचून घ्यायचा, चेचून घेतलेल्या लसणाची चव छान लागते म्हणजे त्याचा. आणि आपण जर चिरला बारीक असं चिरून जर घेतला तर एवढी त्याची टेस्ट नाही येत, पण असं लसूण थोडासा चेचून घेतला ना ते भाजीला खूप छान लागते भाजी. आणि कुठल्या भाजीला शेंगदाणे जरा मोठेच कुटलेले असले पाहिजे, नाहीतर जास्त बारीक केले की त्याची म्हणजे खायला नाही चांगलं लागत ते. त्यात मी मिरची घालते, मिरची मी थोडीच घातली, जास्त तिखट आहे मिरची त्याच्यामुळे ते थोडीशीच घातली. आणि आपल्याला आता काय करायचं की त्याचा कलर दोन्हीचा चेंज झाला पाहिजे, जास्तही लसूण असा करपला नाही पाहिजे किंवा जास्तही लाल नाही झाला पाहिजे, पण त्याचे खाताने तोंडात गेले की त्याच्या घासाबरोबर की त्याची टेस्ट आली पाहिजे असं ठेवायचा, जास्तही नाही होऊन द्यायचा. थोडासा कलर चेंज झाला की त्यात मी भाजी टाकून घेते. methichi baji प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुम्ही आणखी काही काही वेगळे आणि याला लसणाची चटणी घालून methichi baji काय काय करतात, हिरव्या मिरच्याऐवजी लसणाची चटणी वापरतात, कोण हरभऱ्याची डाळ वापरतं, पण मी तर मुगाची डाळ वापरली. मुगाची डाळ मी 15 मिनिटं अगोदर भिजाय घातली होती. मुगाची डाळ घातली, त्यावर थोडंसं मीठ घालते चवीनुसार आणि भाजी व्यवस्थित छान अशी हलवून घ्यायची. सगळी मिक्स झाली पाहिजे, डाळ त्यात झाली पाहिजे मिक्स अशी. आणि त्याला आता छान असं पाणी सुटल आणि ते पाणी पूर्ण छान आटून घ्यायचं, म्हणजे त्या पाण्यात आपली भाजी पण शिजून निघते. आणि त्याच्यात मी लगेच शेंगदाण्याचा कूट घालून घेते. एकदा सगळं दोन्ही मी सगळं छान असं शिजवून घेते. त्याला व्यवस्थित हलवलं, सगळं एकदम व्यवस्थित मिक्स केलं ना, आणि मग असं थोडंसं पसरून ठेवायची, एकाच ठिकाणी गोळा करायची नाही भाजी, कारण सगळं असं पूर्ण कढईभर पसरली ना की व्यवस्थित अशी भाजली जाते. आता आपली भाजी तर तयार झालेली आहे.
अशा प्रकारे मेथीच्या भाजीची रेसिपी तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.